नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे आलूचे असे चटपटीत लागणारे चटपटीत लागणारे आलूचे कात्र्या. तर खूप छान लागतात बरं का, अशा नक्की बनवा. तर मी चार आलू घेतले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर हे आलूच्या चकत्या अशा खिसणीच्या साह्याने अशा पतल्या पतल्या चकत्या अशा तयार करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान लागतात ह्या आलूच्या कात्र्या, छोट्या मोठ्या भुकेसाठी तर खूपच छान असा हा कात्र्या आहेत. तर अशा मी सर्व कात्र्या शिलून घेतल्या आहेत. तर खूप मस्त लागतात बरं का. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बघा मी सर्व अशा कात्र्या तयार करून घेतल्या. नंतर एका वाटीमध्ये मी एक वाटी घेतली आहे. या वाटीमध्ये एक चम्मच हळद आणि एक चम्मच मीठ घ्यायचं आहे. आणि आता ह्या हळद आणि मिठामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं पेस्ट तयार करून घ्यायची आहे हळद आणि मिठाची. नंतर मी कढई ठेवली आहे तापण्यासाठी. तेल हे चांगलं कडकडीत तापू द्यायचं आहे. तर चांगलं तेल कडकडीत तापल्यानंतर याच्यामध्ये आलूच्या चकत्या टाकायच्या आहे आणि मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर खूप जणांना अशा ह्या कात्र्या आवडतात, तर माझ्या मुलांना खूप आवडतात म्हणून मी ह्या बनवत बनवत असते. तर बघा अशा मस्त भाजून घ्यायच्या, दोन मिनटं अशाच तेलामध्ये भाजायच्या आहेत, नाहीतर कच्च्या राहतात. तर ह्या कात्र्या अशाच व्यवस्थित दोन मिनटं तेलामध्ये अशाच भाजून घ्यायच्या. तर ह्या कात्र्या भाजल्यानंतर याच्यामध्ये जी हळद आणि मिठाची पेस्ट बनवली होती ती या आलूच्या मध्ये टाकायची आहे. आलूमध्ये अशीच टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही पेस्ट टाकली की कुरकुरीत आलू चिप्स होतात, पण माझे काही आलू कुरकुरीत झालेच नाही. तर मी टाकून बघितली होती, तर काही कुरकुरीत चिप्स झालेच नाही, नरमच झाले आहेत. तर मी यूट्यूबवरतीच हा व्हिडिओ बघितला होता, तर त्याच्यामध्ये हे आलू चिप्स खूप कुरकुरीत झाले होते, पण मी बनवून बघितले तर माझे झालेच नाही. तर असेच चांगले लागतात. तर बघा मी असे हे कुरकुरीत चिप्स काढून घेतले आहेत एका प्लेटमध्ये. असे प्लेटमध्ये काढायचे, याच्यावरले तेल सर्व झारून घ्यायचं आहे. तेल मी झारून घेतलं आहे. नंतर याच्यावरती मी कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकायची आहे, खूप छान लागतात. याच्यावरती तुम्ही चाट मसाला टाकला तरी पण खूप छान हे आलूच्या कात्र्या लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.